बालमित्रांनो, ज्या ज्या विद्यार्थ्यांनी गृहपाठ केलेला आहे त्यांनीच आता आपलं गणिताचं पुस्तक उघडा आणि पाहूया या पहिलीच्या गणिताच्या पुस्तकामधील पुढचा अजून एक अत्यंत सोपा असा भाग. आणि या भागामध्ये आज आपण काय शिकणार आहोत तर तुम्हाला दिसतच असेल, अकरा ते वीस ची ओळख व लेखन. किती खुश दिसायला रे हे मुलगा, बघा. असं पाहिजे अभ्यास म्हणलं की काही काही मुलं खूप खूप खुश होतात आणि लगेच वही पुस्तक घेऊन लगेच अभ्यासाला बसतात. बघा बरं, मग सगळ्यात सुरुवातीला आपल्याला अकरा ते वीस ची ओळख आणि लेखन करायचंय. आत्तापर्यंत आपण एक ते दहा पर्यंतचे अंक पाहिलेले आहेत. आता तेच अंक आहेत, नवीन कोणते नाहीत, फक्त कोणत्या अंकासमोर कोणता अंक येतो ते पाहायचंय बरं का आपल्याला. पहा मग आता काय आहे हे, हे मुलगा, इथे एक मुलगा आणि ही मुलगी आहे आणि त्यांच्या समोर काही वस्तू दिसायल्यात बरं का. मग काय आहे बघा बरं, गोट्या आहेत का ह्या, का मणी आहेत? मोजा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा. हे झालाय दहाचा एक गठ्ठा आणि तिकडे एक अकरा. म्हणजेच इथं हा मुलगा मनामध्ये विचार काय करतोय, अकरा. आणि मग ह्यानं ह्याला प्रश्न विचारला, ह्यानं उत्तर अकरा दिलं. मग ह्यानं ह्या मुलीलाही प्रश्न विचारला, मग ती सांगते दहाचा एक गठ्ठा म्हणजे एक दशक आणि एक, एक दशक आणि एक म्हणजे सुद्धा अकरा. मग हे म्हणतंय की ह्या दोघांचंही बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. म्हणजेच काय, दहाचा गठ्ठा आणि त्याच्या पुढं जर एक केलं तर काय होतात, दहा आणि एक होतात अकरा. हे झाले बघा अकरा झाले. तसंच हे ठोकळे आहेत, हे किती दशक आहेत, एक दशक म्हणजे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. हे दहा ठोकळे एकावर एक ठेवलेत आणि एक एकक आहे म्हणजे दहा आणि एक किती झाले, अकरा. समजलं सगळ्यांना? मग आता हे अकरा लिहितात कसे, हे खालीच दिले बघा बरं, सगळेजण पहा. आता हे तुम्हाला लिहायचं आहे. अरे हे तर तुम्ही यापूर्वी शिकलेलंच आहे. चंद्रासारखा गोल काढायचा आणि त्याला खाली ओढायचं एक.
म्हणजे हे झाला एक, म्हणजे पेन्सिल इथं ठेवा हा बघा, इथून असंच वर जायचं आणि असं खाली यायचं, ह्याला सुद्धा असंच वर जा असं खाली या, म्हणजे एक एक डबल काढलं तर ते झाले अकरा. समजलं? लक्षात आलं? मग असंच ह्याला गिरवणे, हे एकदा गिरवलं की दुसऱ्यांदा गिरवा, तिसऱ्यांदा गिरवा, अशा पद्धतीनं याला पाच वेळेस गिरवा दोघाला मिळून, ह्यालाही पाच वेळेस त्यालाही पाच वेळेस, असं पाच पाच वेळेस गिरवणं आवश्यक आहे. आणि ते गिरवणं झालं की त्याच्यानंतर पुन्हा खाली तुम्हाला मनानी पेन्सिलनं अकरा हे एक एकदा लिहायचं आहे. आणि विशेष तुम्हाला एक बॉक्सची वही घ्यायची आणि अकरा हा अंक पान भरून लिहायचा. दहा आणि एक अकरा असं म्हणत म्हणत लिहायचं. दहा आणि एक अकरा, एकावर एक अकरा असं म्हणत म्हणत लिहायचं. समजलं? मग करणार गृहपाठ? अरे मग बघत काय बसलात, उघडा पटकन तुमची वही आणि सुरू करा.